कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमान कोल्हापूर शाही दसरा महोत्सवाचा प्रारंभ सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी होणार आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकसभा सदस्य श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली ऐतिहासिक दसरा चौक मैदान इथं सायंकाळी 6 वाजता होणार आहे. कार्यक्रमास वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण सहपालकमंत्री माधुरी मिसाळ राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार सर्वश्री सतेज पाटील, अरुण लाड, विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर, चंद्रदीप नरके, अमल महाडिक, अशोकराव माने, शिवाजीराव पाटील, राहुल आवाडे यांच्या विशेष उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता शिवकालीन शस्त्र प्रदर्शन उद्घाटन दसरा चौकात राजर्षी शाहू स्मारक भवन इथं होणार आहे. सायंकाळी 6 वाजता दसरा महोत्सवाचा उद्घाटन समारंभ झाल्यानंतर गाथा शिवशंभूची हे ऐतिहासिक महानाट्य दसरा चौक इथं आयोजित करण्यात आलं आहे.